तुमची कामं करेन, मात्र आगामी लोकसभा निवडणुकीत घड्याळालाच मतदान करा, असं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भोरमधील सभेत केलं. अजिबात भावनिक होऊ नका, मी दिलेला महायुतीचा उमेदवार निवडून द्या, असंही अजित पवार यांनी सांगितलं. देशात पुन्हा एकदा मोदी सरकार येणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, असंही ते भाषणात म्हणाले.
ही गोष्ट भोरकरांनो, वेल्हेकरांनो लक्षात ठेवा. मी त्या करून दाखवीन, पण माझ्या पण ऐका नाही कार्यालय लोकसभेला कुठं भावनिक होऊ नका. मी आता कामाचा माणूस आहे, मी तुम्हाला मदत करणारा माणूस आहे. मला आजपर्यंत सगळं मिळालं, पाचव्यांदा आता उपमुख्यमंत्री झालो. माणूस एकदा होता होता नाकेनऊ येतो, एकदा, दोनदा, तीनदा, चारदा, पाचदा. त्याच्यामुळं तिथंही माझी हौस पिटलेली, पण लोकांचे प्रश्न सोडवायचे.